नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सकाळी नाही, आज मी दुपारी व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर श्रावण महिन्याची साफसफाई चालू आहे ना, श्रावण महिना लवकरच लागणार आहे आता, त्यामुळं म्हणलं आपलं घर साफसफाई करावं घराची, कारण आता 1-1.5 महिना झाला आहे साफसफाई केलेली. तर दुपारनंतर आम्ही म्हणजे दुपारपासून पुढं एक रूम काढतो रोज, कारण बाकीचं काम पण घरातलं भरपूर असतं. तर माझा भाऊ पण आता कामावून आला आहे, मोठा मुलगा पण आहे, तर आम्ही तिघं आता साफ करतो. आणि फौजी साहेब वरती टेरेसवरती येतात, तर त्यांचं काहीतरी काम चालूच राहतं. तर म्हणलं आता माझा भाऊ कामावून आला आहे, एकदा चहा करावा सगळ्यांना, चहा पेले सगळे की मग कामाला सुरुवात करते. तर हे मुलांचं रूम आहे, तुम्ही बघू शकता. तर हे तुम्हाला मी ही पेंटिंग पण दाखवते बघा, हे ट्रीची. तर 2 वर्ष झाले ही पेंटिंग केलेलं मी. तर हे बघा कसा राडा असतो मुलांच्या रूममध्ये, असं टावेल वगैरे कुठं काही पण टाकून देतात. आणि दुपारी झोपले होते ते, तर कंबळ वगैरे सगळं तसंच आहे. हे मुलांचं रूम आणि हे मुलांचं कपाट आहे. तर कपाटामध्ये सुद्धा खूप त्यांनी म्हणजे इतके कपडे कसे कसे टाकून देतात ना, मला त्यांना साफ म्हणजे नीट करत बसावं लागतं, खूप राडा करतात. हे मुलांचं ड्रेसिंग टेबल आहे. तर हे बघा आरसा मुलांचा. त्यानंतर इथं औषधं वगैरे राहतात, परत तेल वगैरे एक्स्ट्रा जास्तीचं राहतं. त्यानंतर इथं आपलं पावडर वगैरे सगळं. हे बघा मुलांचं हे. तर हे मुलांचं रूम आहे. तर आज मी मुलांचं रूम साफ करते आणि म्हणजे डीप क्लिनिंग करते, तर आणि उद्या मग आमच्या रूमची करते. तर सगळ्यात आधी आता मी सगळ्यांना एकदा चहा देते आणि चहा दिल्यानंतर मग रूम साफसफाई करते. तर चला, परत लागला पाऊस यायला.
अरे चहा, अरे वा वा वा.
मग आता पाऊस चालू झालाय थोडा थोडा. चला खाली तुम्ही आता बोर करता. होय, चहा प्या तुम्ही आता, बस झालं तुमचं काम, खाली चला आता.
ऐक ना, इकडे ना, हे बघ काय केलं भारी.
त्या मातीमध्ये तर सगळी पाणी बसलंय.
माती नंतर टाकू आता.
अहो चहा थंड होतोय, चहा घ्या आधी.
येतो ना, येतो दाखवतो ना.
बापरे, बघा असं केलं वय
हा. ते तयार केलं ना सगळं.
बाई. तर बघा मंडळी, फौजी साहेबांनी काय केलंय. असे कुटाने करत बसले होते पावसामध्ये वरती ते.
हे बघ ना किती गेले.
किती केलंय बापरे, 3 याचं 2 याचं. हे बघा आता ह्याच्यात काय लावायचं, काय लावायचंय? चिनी गुलाब, चिनी गुलाब.
त्याच्यात गेला चिनी गुलाब.
एका ताईंनी कमेंट केली होती की चिनी गुलाब लावणार आहेत भाऊ, तर खरंच चिनी गुलाब लावणार आहेत त्याच्यात, बरोबर ओळखलं त्यांनी. तर हे बघा असं केले फौजी साहेबांनी. आणि हे भिंतीला असं लटकून द्यायचंय का असं है ना? बापरे छान.
तिथं दोन लावायचे असेल, तीन तीन आणि दोन दोन याचे इथं लावायचे.
हा तिथं लावायचे. अच्छा छान केलं बरं का.
इथे गेटच्या समोर लावा.
चहा प्या, चहा प्या.
त्याला दोन गोकर्णाचे वेल आहेत.
तेच असं करायचं का?
ते इथं लावून देऊ, इथं लावून देऊ, इथं.
चालतंय ना.
याला काढून टाकू.
याला ऐकून द्या लावून.
याला इकडे ठेवू आणि हे दोन इथं ठेवू.
चालतंय.
असं.
तर मंडळी हे बघा, आपण याच्यामध्ये मेथी आणि कोथिंबीर टाकली होती. तर मेथी खूप पटकन उगती आणि कोथिंबीर लेट उगती. तर हे बघा तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा मेथी किती पटकन उगली आणि कोथिंबीर आताशी म्हणजे कुडं मुडं अशी उगायला लागली. असं एकत्र टाकून जमत नाही मेथी आणि कोथिंबीर. मेथी आधी उगती आणि कोथिंबीर नंतर उगती. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं, दाखवलं होतं की आपण कमळाची बी आहे ना, तर ती उगायला टाकली होती याच्यामध्ये, ती कशी झाली तुम्हाला दाखवते आता किती दिवसातून. तर तुम्ही बघू शकता त्या दिवशी मी तुम्हाला फक्त अगदी थोडासा कोंब आलेला दाखवलं होतं इथपर्यंत, ह्या टपात टाकलेलं. तर आता बघा कशी झाले ते, पान आलंय कमळाला असं बघा, याच्यावरती पाणी टाकलं ना पाणी याच्यावर राहत नाही. किती छान झाले तुम्ही बघू शकता, इतकं आनंद झालाय ना. म्हणजे विकत मस्त मिळतं पण आपल्या घरी तयार केलेला त्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर कमळाच्या पानावरती, आळूच्या पानावरती असं पाणी टिकत नाही. तर याचा आता याला हिरवा पान येईन हळूहळू. तर एक पान आलंय आणि इथं तुम्ही बघू शकता आता हे बघा अजून एक पाणी यायला लागले आता. आणि मुळ्या पण कशा फुटल्यात हे बघा, हे बघा मुळ्या कशा फुटल्यात. तर असं झाड आता तयार केलंय मी. म्हणजे याच्यातून एकदा कोंब निघाला ना तर ह्या बीचं काहीच राहत नाही. इथं मुळ्या फुटल्यानंतर इथून वरचं काम चालू होतं मग यांचं. तर असे तर 9 बियातून एकच झाड आलंय, ते पण छान झालंय आता. तर याला आता मुळ्या फुटल्यात ना, मला याच्यात मध्ये चिखल टाकावं लागन आणि तो चिखलाचा गाळ करून मग त्याच्यामध्ये याला खाली लावा लागन, नाही तर हे असंच वरती आता तरंगत राहील. तर आता याला मी उद्या करते. वरती थोडं थोडंसं झिमझिम पाऊस चालू आहे. चला बघू शकता इथून माती भरून आणली होती ना मी, तर फौजी साहेबांनी याच्यात मला काही लावून दिलं नाही आणि मला म्हणले ती माती फेकून दे, ती काय त्याच्यात काही येऊ शकत नाही, इथली माती शाडवट आहे त्याच्यामुळं. मग मी काय केलं, फेकून नाही दिली त्यांना, म्हणलं मी एवढी मेहनतीने आणली माती, फेकून नाही देणार मी. मग ह्या गोण्यात ना मी अशाच ठेवल्या आणि त्यामध्ये मग कोथिंबीर, वांग्याचं रोप, मिरचीचं रोप असं काहीतरी दिलंय टाकून. तर तुम्ही बघू शकता मस्त आलंय ते पण. तर हे बघा याच्यामध्ये कोथिंबीरचे ठोंब आलेत आणि याच्यात पण कोथिंबीरचे ठोंब आलेत. त्यानंतर याच्यामध्ये म्हणजे कोथिंबीर, वांगे आणि मिरच्या सगळं मी बी एकत्र झालेलं होतं ना ते टाकून दिलं होतं, तर ते आलंय. याच्यामध्ये पण कोथिंबीर आली आणि हे बघा याच्यामध्ये कोथिंबीर आणि वांग्याला चांगले आता 4-4 पानावर आलेत वांग्याचे रोपटे, तर हे पण आले आणि याच्यामध्ये पण कोथिंबीर आहे. तर असं मी टाकून दिलं होतं. तर बघा आपलं एक छोटंसं गार्डन, अजून म्हणजे आपल्या गार्डनचं काम चालूच आहे, पण तरी तुम्हाला दाखवते. फौजी साहेबांनी इथं माती आणून ठेवली त्याच्यामध्ये भरायला, पण पाऊसच बंद नाही, त्याच्यामध्ये सगळं पाणी पाणी झालंय, सगळा राडा झाला इथं. तर त्याच्यामध्ये त्यांना चिनी गुलाब लावायचे, याच्यामध्ये काय काय लावायचंय, पण आता लावतीन पाऊस थोडा उघडल्यावर, सारखं झिमझिम चालूच आहे. आणि हे बघा आपलं मस्त आता गार्डन छान व्हायला लागलंय, वेलं पण छान झाले.
बघू शकता पालक आहे ना पावसाने थोडासा असा खाली पडलाय. आणि इथं भोपळ्याचे दुधी भोपळा आहे ना, तर दुधी भोपळ्याचे वेल आलेत, छान झालेत आता, 4-4 पानं आलेत. आणि कारल्याचा वेल पण आलाय आणि वांग्याचं रोप पण छान झालंय. हे बघा, त्याचं म्हणजे शेंडा तुटला होता फौजी साहेबांकडून, तर ते फुटलंय आणि हे पण आता फुटायला लागलंय हळू. तर असं येतंय ती. आणि तुम्ही बघू शकता हे कोबीचं की फ्लावर आहे काय माहिती, तर आल्यावर कळेल आपल्याला. पण हे पण आता छान झालंय. तर हे पण तुटलं होतं पण ते पण फुटलंय आता चांगलं. टोमॅटो, मिरच्या, वांगे, टोमॅटो असं म्हणजे छान झालंय आता. आता मुलगा खाली मला आवाज देतोय, तर तो चाललाय क्लासला, तुम्ही बघू शकता. तर आता संध्याकाळी क्लास आहे त्याचा पार, तर 4:30 वाजता निघलाय तो पार. मला वाटतं 5 ते 8 वाजेपर्यंत क्लास आहे त्याचा. तर तो आमच्या व्हिडिओमध्ये जास्त नसतो, तो आपला अभ्यास करत बसतो. अभ्यास झाला की क्लासला जातो, क्लासवरून येतो, परत अभ्यासाला लागतो. त्यामुळं त्याच्या नादात तोच राहतो अभ्यासात, त्याच्यामुळे तो जास्त काही व्हिडिओमध्ये दिसत नाही. तर तो आहे ना मला इतका भूत आहे ना, जाताना सुद्धा मम्मी लागते त्याला, मम्मीला पाहिल्याशिवाय जात नाही. आल्यावर सुद्धा मम्मी पाहिल्याशिवाय त्याचं म्हणजे मन भरत नाही त्याचं, असं आहे. तर तो बाय बाय म्हणला मला आणि निघला क्लासला. तर मंडळी तुम्ही बघू शकता हे जे वेल लावले होते ना मी, इतकं छान झाले ते, एकदम असा मस्त गालीचा झालाय. हे बघा कसं झालंय आता. हे वरती म्हणून काही नाही वाटत, जर खाली जर असतं ना खालच्या आपल्या पोर्चमध्ये, तर याच्या खाली एखादा पाहुणा येऊन बसला तरी काही समजलं नसतं. त्याच्यामुळे हे वरतीच लावलंय, पण किती भारी झालंय तुम्ही बघू शकता, सगळीकडून असं मस्त गालीचा झालाय. तर असं मध्ये आपलं मोठं झाड आणि त्याच्या कडेने असं लावलं ना खूप भारी दिसतंय. तर हे पण टेरेसवरती लावलेलं आहे मी, हे गमल्यामध्ये पण बरंचसं लावणार आहे आता. तर हे बघा इथं पण लावलंय. तर याला आहे ना जास्त ऊन पण नाही जमत, थोडंसं ऊन लागलं ना तर असं थोडंसं पिवळं पडतंय. तर याला थोडं ऊन लागलंय ना पिवळसर पडल्यासारखं झालंय. आणि खालचं आहे ना तर हे असं याला जास्त ऊन नाही लागत ना, तर हे मस्त हिरवगार आहे. तर इथं पण आपण झाडं ठेवलेले आहेत, अजून हे पण सेट करायचे राहिले.
हे दाखवून ते दाखवून.
तर हे बघा माझ्या भावाने मला टेरेसवरून खाली वडीत आणलं, म्हणला हे दाखव ते दाखव, पावसात भिजती आजारी पडशील, चल खाली आपण मुलांचं रूम आवरू. मग आम्ही खाली आलो आणि मुलांचं रूम आवरायला लागलो. तर मंडळी तुम्ही बघू शकता पाखरांनी कसं घरटं केलंय, त्यांचा आशियाना केलाय बघा तुम्ही, आता तुम्हाला दाखवते मी. तर आपण मनुष्य जातीला आहे ना आपल्या इच्छा गरजा दोन्ही पण महत्त्वाच्या असतात आणि दोन्ही पूर्ण करण्यासाठी पैसा लागतो, पण ह्या पाखरांना पैसा नाही लागत, फक्त मेहनत लागते. तर मला इथं राहायला येऊन 5 वर्ष झाले. अशा पाखरांचे मी भरपूर घरटे पाहिले, ते काय करतात कसं करतात सगळं पाहिलेलं आहे. तर शिकायचं म्हणलं ना तर या पाखरांकडून, मुक्या जनावरांकडून, नेचरकडून भरपूर काही शिकण्यासारखं आहे. ते रात्रीचं म्हणजे 7 वाजता झोपतात, पहाटे लवकर उठतात आणि कामाला लागतात, असं आहे त्यांचं. तर त्यांच्या पिल्लांसाठी मस्त एक घर बनवतात ते, आणि ते फक्त टेम्पररी बनवतात, मजबूत कधीच नाही बनवत.
ते त्या घरामध्ये अंडे देतात, पिल्लं काढतात. पिल्लं झाले की त्यांना थोडेसे पंख फुटले की ते घराच्या बाहेर ढकलून देतात, म्हणजे ते स्वतःच्या पायावर उभं राहायला लागतील. ते काय म्हणत नाही की तुम्हाला ऊन वारा लागन आणि तुम्ही घरट्यातच बसून राहा असं नाही, ते घराच्या बाहेर ढकलून देतात. तर किती वेळा मी असे पाखरं खाली पडलेले असं वरती ठेवलेले आहेत भिंतीवर आणि ते मग उडायला लागतात. पाखरंसुद्धा मजबूत घरं कधीच बनवत नाही, ते टेम्पररी घरं बनवतात. त्यांना नाही वाटत की आपल्या 7 पिढ्या त्यामध्ये जाव्यात किंवा आम्ही दुसऱ्या वर्षीसुद्धा त्याच्यामध्येच म्हणजे अंडे देऊ, पिल्लं हे करू, ते असं नाही. मनुष्य जातीला म्हणजे इतकं मजबूत घर बांधतात ना, त्यांना वाटतं आमचीसुद्धा पिढी त्याच्यामध्ये जावा, आमच्या मुलांची जावा किंवा 7 पिढ्या त्या घरामध्ये जावा, इतकं मजबूत बांधून ठेवायला बघतात किंवा 7 पिढ्याचं कमवून ठेवायला बघतात, असे मनुष्य जातीचं. आणि जास्त जर कमवून ठेवलं तर हे मात्र नक्की होतं की बापानी कमवलं आणि लेकाने गमवलं असं होतं. मुलांना त्याची किंमतच कळत नाही जास्त कमवून ठेवलं की. त्यांनासुद्धा धडपडू द्या, त्यांनासुद्धा करू द्या, पाया उभं राहू द्या, त्यांच्या मेहनतीने काहीतरी करू द्या, त्यांना किंमत कळते, मग त्यांच्या मुलांनाही किंमत कळते, असं होतं. आपण जर सगळंच करून ठेवलं तर मग ते काय करणार आहेत? आपण जर चावूनच दिलं दातानी तर ते काय चावणार आहेत, ते नुसतं फक्त गिळणार आहेत, असं होतं. तर ह्या नेचरमधून खूप काही शिकण्यासारखं आहे खरंच.
हा? ऍडमिट करायचं.
हे चालू तिकडे.
इकडे.
देऊ का फेकून?
तर आता याच्यातल्या आहेत ना ज्या बाटल्या लागतात ते ठेवते आणि बाकीच्या काढून टाकते, लयच झालं हे. तेलाचं ड्रम पण इथं. तर माझ्या मुलांना घेऊन मी 17 वर्ष एकटीच होते. फौजी साहेब फौजमध्ये होते, ते काय आपले 15 दिवस महिनाभर यायचे आणि सुट्टी येऊन निघून जायचे. तर मुलांचा अभ्यास टाईम टू टाईम घेणं, त्यांना शिकवणं. तर माझ्या मुलांना आहे ना हट्ट करायचा कधीच माहीत नाही, हट्ट केलाच नाही त्यांनी कधी. मम्मी मला हे पाहिजे म्हणजे पाहिजेच असं नाही. तर जी गोष्ट पाहिजे त्यांना मी ती लगेच कधीच नाही आणून दिली, कारण त्याचा व्हॅल्यू त्यांना कळणारच नाही सगळी वस्तू म्हणजे जे पाहिजे ते लगेच मिळालं तर. तर असं आहे, त्यांना हट्ट करायचं माहितीच नाही. त्यांना म्हणलं नाही बाळा आत्ता नाही आहे माझ्याकडं असं तसं, किंवा नंतर घेऊ आपण, नंतर पाहू, तर ते लगेच म्हणायचे ठीक आहे मम्मी असं आहे. तर त्यांना आम्ही जास्तीचं काहीच नाही दाखवलं. फक्त आम्ही हे रिटायर झाल्यानंतर मजबूत मस्त घर बनवलं. गावाकडं तर आमचं पत्र्याचंच घर आहे आणि शेती आहे, तर शेतीसुद्धा माझे भाई करतात आणि घरसुद्धा मग तेच वापरतात. तर गावाला कधी गेले ना, माझं गावाचं घर शेतीसुद्धा तुम्हाला मी नक्की दाखवन. तर मुलांच्या शिक्षणामुळं आम्ही इथं आलो, तर त्यांना त्याचं कळलं पाहिजे की आपल्या आईवडिलांनी आमच्यासाठी घर सोडलं आहे, शेती सगळं सोडलं आहे आणि शिक्षणामुळं ते आम्हाला घेऊन इथं राहतात. त्यांना म्हणजे त्याचं व्हॅल्यू कळायला पाहिजे. त्यामुळं आम्ही ना त्यांना असं लगेच जे पाहिजे ते लगेच कधीच नाही दिलं. ते आपल्यासाठी नाही, त्यांच्यासाठी चांगलं आहे. तर आतासुद्धा काही गोष्ट काही वस्तू आणायची झाल्या ना बाजारातून तर ते विचारतात, मम्मी मला 10 रुपयाचं, 20 रुपयाचं, 50 रुपयाचं हे आणायचं आहे, पैसे दे. किंवा मग आल्यानंतर सुद्धा म्हणणार मी एवढ्याचं आणलं, हे बाकीचे पैसे घे असं म्हणणार. तर एवढ्या मोठ्याले पोरं झाले तर माझे तरी पण असे. एक मुलगा माझा आता 18 वर्षाचा म्हणजे होईल आणि एक मुलगा 20 वर्षाचा कंप्लीट होईल. तर असे मोठाले मुलं आहेत तरी पण आम्ही म्हणजे आपल्या संस्कारावर आहे, आपण जसं शिकवतो तसं ते शिकतात. तर माझा हा मोठा मुलगा आहे आणि छोटा मुलगा पण मी तुम्हाला आज पुढं दाखवते. तर बऱ्याचशा ताई बोलतात की तुला एकच मुलगा आहे का? तर काल मी त्याशी आवटी नर्सरीत गेले होते ना, तर नर्सरीवाल्या ताई पण बोलल्या मी तुमचे व्हिडिओ पाहते पण एकच मुलगा दिसतो तुम्हाला, दुसरा मुलगा कुठे आहे तुमचा? मग ते मी आज म्हणलं तुम्हाला दाखवते. तो काही व्हिडिओमध्ये जास्त आम्ही दाखवत नाही, तो आपला अभ्यास करत बसतो, क्लासला जातो. मोठ्या मुलाला सध्या सुट्ट्या आहेत त्यामुळे तो दिसतो व्हिडिओमध्ये. तर ताईंनो, हा माझा छोटा मुलगा आहे आणि हे माझे दोन्ही मुलं आहेत आणि ही आमची मस्त अशी फॅमिली तुम्ही बघू शकता. तर आम्ही चौघं आणि माझा भाऊ असे आमची 5 जणांची फॅमिली आहे. तर तुम्ही बघू शकता आमचं रूम आता पुसून पासून झालंय आणि जे सामान होतं ना ते पण आता पुसून लावतो आम्ही. तर कितीही खिडक्या दरवाजे बंद असले ना तरी पण धूळ कुठून येते काय माहिती, इतकी धूळ होती ना, तर असं साफसफाई करावी लागते. तर आमचं डेकोरेशनचं सामान पण आम्ही सध्या आता वरच ठेवलंय, कारण आपल्या चॅनलवरती ना मी गणपती डेकोरेशनचे व्हिडिओ पण टाकत असते, त्याचं पण सामान माझ्याकडं भरपूर आहे, मी तसंच ठेवलंय. तर गणपती डेकोरेशनचे व्हिडिओ पण टाकणार आहे मी. आणि आपल्या चॅनलवरती मी marathi सणवार, पूजा, संस्कृती आणि परंपरा हे सुद्धा व्हिडिओ टाकत असते. तर कसं आहे ना, मला पहिलं माहीत नव्हतं पूजा नेमकी कशी करावी, काय करावी. थोडी जरी पूजा केली तर ती शास्त्रानुसार असावी, म्हणजे जास्त काय करायची गरज पडत नाही आपल्याला. तर मला माहीत नव्हतं, मला माहीत करून घेता घेता खूप वर्ष गेले, कारण आई पण लवकरच वारली आणि सासूबाई पण लवकरच वारल्या. मग मला माहीत नव्हतं, मग मी केंद्रात वगैरे जायला लागले आणि आपली थोडीशी पूजा करते मी, जास्त काय करत बसत नाही, थोडंसं करते, पण ते शास्त्रानुसार केलं की आपली पूजा ती देवापर्यंत पोहोचली जाते. तर त्याचा फरक पण मला पडलेला आहे. तर मला काय वाटतं, जसं मला प्रॉब्लेम आला, मला काही माहिती नव्हतं, तसं नवीन मुलींना प्रॉब्लेम येऊ नये. कसं आहे ना, माझ्या आयुष्यामध्ये पहिला खूप प्रॉब्लेम आलेले आहेत, लग्नाआधीसुद्धा आणि लग्न झाल्यावरसुद्धा. आमच्या कुळामध्ये ना, म्हणजे सासरकडल्या कोणी असं देवांचं काहीच नाही केलेलं, कधी कोणी कुलदेवीला गेलं नाही, कोणी कुलदेवाला गेलं नाही, कधी जागर गोंधळ नाही, कधी काहीच नाही. आणि माझं लग्न झाल्यानंतर मग मी असं थोडंफार करायला लागले. पहिलं मामाच्या घरी पाहायचे मी थोडंफार, तर मला नाद होता देवाचा, तर मी करायला लागले. आणि त्यानंतर मग प्रॉब्लेम यायला लागले घरामध्ये, मग मी असं पाहायला लागले ब्राह्मणांकडं, आमची कुलदेवी कुलदेव कोणतं आहे काय, मग मी ते शोधून काढले. त्यानंतर मग मी देवाचं करायला लागले, तर जमीन आसमानाचा फरक पडला मला.
तर कसं आहे ना, आपण सणावाराला का होईना थोडीफार पूजा करतो, पण ती शास्त्रानुसार जर झाली ना तर ती देवापर्यंत नक्कीच पोहोचल्या जाते आणि आपल्याला फरक पडतो. तर असं आहे, त्यामुळं नवीन मुलींनासुद्धा असा फरक पडावा, त्यांनासुद्धा पूजापाठ थोडी का होईना करता यावी शास्त्रानुसार, हाच माझा हेतू आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवरती मी सणावाराला सणवार, पूजापाठ, परंपरा आपली असे व्हिडिओ टाकत असते पूजेचे, म्हणजे सणावाराच्या पूजेचे. तर कसं आहे ना, माझ्या आयुष्यामध्ये काय काय प्रॉब्लेम आलेले आहेत लग्न झाल्यावर पण, तर मला माहिती आहे. त्यामुळं पूजापाठ आपण जास्त नाही पण थोडंच फार जरी केलं ना शास्त्रानुसार तर नक्कीच फरक पडतो. 100% म्हटलं तरी मला फरक पडलेला आहे. त्यामुळं मी असे व्हिडिओ टाकत राहते. तर काहींचा गैरसमज काय होतो, ही खूप देवदेव करते, असं झालं तसं झालं, अंधश्रद्धा वगैरे काही नाही, अंधश्रद्धा काहीच नाही. आपले साधे सिंपल पूजेचे व्हिडिओ टाकत असते. तर अंधश्रद्धा नसती, ही मनातले भाव असतात. तर कोणाला वेळ नसतो, कोणी पूजापाठ नाही केलं तरी जमतं, पण मनातले भाव व्यक्त करणे म्हणजे नामस्मरण करणंसुद्धा खूप मोठी एक गोष्ट आहे. तर पूजापाठ करायला वेळ नाही मिळाला तरी आपण मनातून म्हणजे तोंडातून देवाचं नामस्मरण तर करू शकतो ना, एवढं केलं तरी पुरेसं असतं देवासाठी. तर मला असं देवाचं साज शृंगार करायला, देवाचं करायला आवडतं, त्यामुळं मी करत असते. तर मला तुम्ही सगळ्यात ताई, मैत्रिणी आणि मावशी खूप जवळच्या वाटतात, त्यामुळं माझ्या मनातले भाव आणि विचार मी तुमच्याशी शेअर करत असते. तर मंडळी, रूमची साफसफाई झाली मुलांच्या आणि त्यानंतर आम्ही आलो आज थोडंसं बाहेर फिरायला. कारण कसं आहे ना, 2-3 दिवस झाले चांगले सारखाच लगातार पाऊस चालू आहे, अजिबात बंदच होत नव्हता. आणि आता थोडं उघडलंय, तर म्हणलं थोडंसं बाहेर हवेला फिरून येऊ. तर हे बघा आता कसं मस्त पाणी साचलंय इथे, इतका भीस पाऊस झालाय ना, तर थोडंसं पाणी पण साचलंय असे. तर छान वातावरण झालं, पण आभाळ तर इतकं आहे ना, डेंजर आभाळ आहे एकदम. बघा आता बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला, इतकं काळं काळं एकदम म्हणजे काळं भोर आभाळ आलेलं आहे. तर मी एकदा म्हणले होते की काळं काळं भंगार आभाळ आलंय, तर एका ताईची की मावशींची कमेंट होती की तुला काळं काळं भोर म्हणायचंय का, तू काळं काळं भंगार म्हणली. तर आमच्या इकडं ना असं आमची नगरी भाषा आहे ना ताईंनो, तर भाषा अशीच आहे आमची, त्यामुळे मी काळं काळं भंगार म्हणले. तर त्या ताईंनी म्हटलं मला, तर आता मी म्हणते काळं काळं भोर आभाळ आलंय, तर खूप आभाळ आहे असं येतंय आणि पळतंय, मोठा पाऊस नाही येत, सारखं असं म्हणजे झिमझिम झिमझिम लागून राहते. बघू शकता आपलं घर, तर असं मोकळं वातावरण आहे ना इकडं, तर थोडंसं बाहेर फिरतोय म्हणलं. तर असं एकदम इथून आमच्या दरवाजासमोरून सरळ रोड तिकडं जातो. तर आता 2 चकरा मारल्या, मस्त हवेला खूप मस्त हवा सुटली आणि पाऊस पण थांबलाय. तर आता घरामध्ये जाते आणि स्वयंपाकाला लागते. तर चला आता बाहेरच्या लाईट लावाय सांगावं पोराला जरा.
तर संध्याकाळी आम्ही थोडंसं बाहेर फिरून आलो, दिवाबत्ती झाली आणि म्हणलं स्वयंपाक करून घ्यावा. तर आज आपण बनवतोय वड्याची भाजी. तर याला कोणी वडे बोलतं तर कोणी सांडगे बोलतं. तर आमच्या इकडे तर वडेच बोलतात बरं का, तर काही ठिकाणी सांडगे बोलतात, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांडगे म्हणते. आमची नगरची भाषा बरं का अशीच आहे. तर हे बघा एकदम बारीक मस्त कांदा कापून दिलाय मुलांनी मला. तर कांदा कापून घेतलाय मी, दोन मोठाले 2-4 कांदे येतं. तर जास्त कांदा असला वड्याच्या भाजीला तर म्हणजे भाजी छान लागते. कांदे मस्त परतले, आता ब्राऊन व्हायला लागलाय. गॅस कमी करते आणि आता थोडासा कांदा काढते. हे बघा थोडासा घेतलाय मी याच्यामध्ये वाटायला, म्हणजे भाजी काय होईल आपली घट्ट होईल नाही का. आणि वाटणामध्ये घेतले मी कोथिंबीर घेतली थोडीशी, खोबरं घेतले थोडंसं, अशा कवळ्या कवळ्या हिरव्या मिरच्या, जास्त तिखट नाही आहेत त्या, मीडियम साईजच्या घेतल्यात. हिरव्या मिरच्या घेतल्या 3-4 आणि लसूण घेतलाय. तर हे पण आपण आता याच्यामध्ये घालू, कोथिंबीर पण आणि लसूण पण. आणि एवढे वडे भाजलेत मी, तर याच्यामध्ये अगदी थोडेसे वडे पण घालते 2-4, म्हणजे कसं मिळून येईल आपली मस्त भाजी आणि चव पण छान लागेल. आता याला मी अगदी चमचाभर पाणी घालून थोडंसं म्हणजे पेस्ट बनवून घेते. आता हे बघा असं वाटण केलंय मी, एकदम असं बारीक वाटून घेतलंय. मग टाकते. बघा मस्त तेल सुटेपर्यंत वाटण मी असं भाजून घेतलंय. जास्त तेल नाही घातलं मी, थोडंसंच घातलंय. याच्यावर घालते मसाले मी. तर हिरवी मिरची घातलेली ना आपण 2-4 बारीक बारीक, तर थोडीशीच मसाले घालते मी. थोडीशी हळद, लाल मिर्च पावडर 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, कांदा लसूण मसाला 1 चमचा. जर एकदम छोटा छोटा मसाला चमचा आहे तर थोडे थोडेच मसाले घातलेत मी, जास्त तिखट नाही करत. आणि हे वडे तर हे पण घालते आता याच्यामध्ये आणि याला मस्त थोडंसं शिजून देते. तर थोड्या वेळ शिजून दिली मंद आचेवरती मी आणि जास्त लाल मिरची पावडर टाकलेली नाही आहे, त्यामुळे काही जास्त तरी नाही आली. पण कसं आहे ना, लाल मिरची पावडर ते जास्त पित्त होतं, त्यामुळे मी थोडीशी कमीच टाकली. तर अशी मस्त भाजी होती वड्याची, नक्की ट्राय करा तुम्ही पण. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल ना आजचा तर एक लाईक नक्की करत जा ताईंनो, आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.